तर भावांनो, आपण आज एकदम खतरनाक व्हिडिओ करणार आहे. आपल्या या ट्युटोरियलला ठीक सपोर्ट द्या तुमचा, बाकी या विषय तुमच्या ग्रुपने सगळं आपलं चालू आहे, व्यवस्थित आहे, हे विषय नाही. ओके हां, तर आता मेन म्हणजे विषय कसा आहे माहिती आहे काय, तर आधी जी मी शेक इफेक्ट वापरत होतो त्याच्यापेक्षा हे वेगळं आहे, एकदम वेगळं विशाल शेक इफेक्ट आहे. ओके, आणि हा शेक इफेक्ट तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आपल्या मटेरियलमध्ये, पासवर्ड बाकी सगळा विषय आडा फ्री आहे. ओके, काय प्रॉब्लेम आला तर इंस्टाग्रामला विचारा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, काही विषय नाही. तर यो शेक इफेक्ट एकदम ट्रेंडिंग आहे. ओके, आणि सॉन्ग पण आहेच, काही विषयच नाही त्या बाबतीत. तर ट्रेंडिंगला तुम्हाला इंस्टाग्रामला, यूट्यूबला कुठं पण दिसतंय हेच शेक इफेक्ट. ओके, तर मग तुमचा आता जास्त वेळ घेत नाही मी आता.
भावांनो, असा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला आपल्या या Alightmotion ॲपची गरज पडणार आहे. तर हे ॲप्लिकेशन की नाही आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी पिन करून ठेवले. ओके, तर आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन केलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून आपलं चॅनल म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिथून आपलं Alightmotion ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. ओके, तर आपलं ॲप्लिकेशन मी इथं ओपन करून घेतो. ओके हां, आणि भावांनो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले मटेरियलची लिंक दिली आहे, फुकट, अरे भाई फुकट मटेरियल आहे, मटेरियल डाउनलोड करून घ्या आणि मग व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. ओके, तर आपलं सिम्पली प्रोजेक्टमध्ये जायचं, मटेरियल ओपन करायचं म्हणजे मटेरियल डाउनलोड करायचं. तर आपले तुम्ही आपलं बीटमार्क शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट केलो असेल त्यातलं तर बीटमार्क प्रोजेक्ट मी इथं ओपन करून घेतो. ओके, तर जसं आपलं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करताल काहीच अशा प्रकारे दिसेल. तर तुम्हाला सिम्पली विषय काय करायचं, इथून इथे बॅक. ओके, आणि परत आपला इथं beatmark project open, sorry shake effect project open करायचा. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यावर काहीसा अशा प्रकारे दिसेल. आपला जो काय हा ग्रुप 1 आहे त्याच्यावर टॅप करायचं. ओके, इथं लेअरचं ऑप्शन त्याच्यावर टॅप करायचं, इथले लेअर कॉपी करून घ्यायचे. ओके, सिम्पली इथून इथे बॅक, परत आपला इथं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. परत एकदम स्टार्टिंगला यायचं प्लसवर टॅप, सॉरी प्लसवर नाही, इथं तिथं लेअरच्या ऑप्शनवर टॅप करायचं आणि तो पेस्ट लेअर करून घ्यायची. ओके, तर अशा प्रकारे आपलं एवढं होऊन जाईल, काहीच विषय येणार नाही. ओके, आणि तुम्हाला याच्यातले फोटो चेंज करायचे असेल तर काहीच विषय करायचा नाही, सिम्पली आपल्या या ग्रुपवर टॅप करायचं आहे, एडिट ग्रुपवरती जायचं आहे आणि सिम्पली आपल्या फोटोवर टॅप करायचं आहे, कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि इथून बघू शकता ऑप्शन दिसतं, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर आपलं मटेरियल ओपन होतं, तुम्ही कोणता पण फोटो इथून घेऊ शकता, काही विषय येणार नाही. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही इथून फोटो सिलेक्ट करा, फोटो इथं येऊन जाईल. ओके, तर आता तुम्हाला सिम्पली विषय काय करायचं माहिती आहे काय काय, तर इथून यायचं बॅक. ओके, आणि बॅक आल्याच्या नंतर आपण बघू शकता 27.12 सेकंदापाशी याचा डायरेक्ट सिम्पली प्लसवर टॅप करायचं, मीडियामध्ये जायचं आणि भावांनो इथं आपलं मटेरियल ओपन करायचं. ओके, तर मटेरियल तुम्ही डाउनलोड करून काय विषय नाही. तर तुम्हाला सिम्पली आपले फोटो इथं सिलेक्ट करायचे. ओके, सिम्पली या बाणावर टॅप करायचे, फोटोला अशा प्रकारे बीटमार्कपासून कट, परत प्लसवर टॅप मीडिया, अशा प्रकारे फोटो ॲड, फोटोला कट, बीटमार्कपासून परत फोटो ॲड. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही सगळे फोटो ॲड करून घ्या, मी करून घेतो. ओके, हां, तर भावांनो बघू शकता अशा प्रकारे मी आपले सगळं फोटो बीटमार्कप्रमाणे लावून घेतलोय. ओके, तर आता तुम्हाला सिम्पली विषय काय करायचं माहिती आहे काय, तर एवढं केल्यानंतर तर डायरेक्ट काहीच गरज नाही, मी सांगतो तेवढं करायचं. बघू शकता आपण जिथून फोटो लावला तिथे यायचं. ओके, प्लसवर टॅप करायचं, मीडियामध्ये जायचं आणि आपल्या मटेरियलमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक ओव्हरले व्हिडिओ दिला आहे. ओके, तर सिम्पली तुम्हाला त्या ओव्हरले व्हिडिओवर टॅप करायचं आहे. तुम्हाला इथे सिम्पली बघू शकता इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे, सॉरी 2 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे. त्याला -90मध्ये अशा प्रकारे रोटेट करायचं. ओके, परत 3 नंबरच्या ऑप्शनवर यायचं आणि अशा प्रकारे नुसत्याला एवढं असं मोठं करायचं. ओके, तर एवढं मोठं केल्यानंतर बघू शकता ऑप्शन जर बॅक यायचं आहे, इथं आवाजाचं ऑप्शन दिसतं, त्याच्यावर क्लिक करायचं, आवाज पूर्ण कमी करायचा आहे, साईडला क्लिक करून बॅक यायचं आहे, परत त्याच्यावर टॅप करून ब्लेंडिंग इन ऑपेसिटी, लाईटन आणि स्क्रीन करायचं. ओके, तर स्क्रीन बघू शकता अशा प्रकारे लाईटन स्क्रीन करायचं आणि ऑप्शन जर बॅक यायचं, परत एकदम लास्टला यायचं. ओके, आणि आपली जी काही लास्टची बीट मार्क आहे तिथून पुढचा पार्ट अशा प्रकारे इथून कट करायचा आहे. ओके, हां, तर एवढं झाल्यानंतर तुम्ही आता तुमचा लोगो बिगो लावू शकता, काही विषय नाही. आणि लोगो बनवत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, जाऊन बघा लोगो कसा बनवायचा. ओके, तर आपला इथं मी आता शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करतो. तर जसं तुम्ही आपला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करताल, आपला जो काही पहिला इमेज त्यावर टॅप करा, इफेक्ट 3 डॉट कॉपी इफेक्ट करून घ्या सिम्पली. परत इथून बॅक, परत आपला इथं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ओके, हां, तर डायरेक्ट आपल्या पहिल्या बीटमार्कपाशी या, एकदम खाली यायचं आहे. ओके, तर आता सिम्पली काय करायचं माहिती आहे काय, तर आपली जी काय पहिली इमेज आहे त्याच्यावर टॅप करा, simply effect 3 dot paste. Okay, तर आपल्या पहिल्या इमेजवरती इफेक्ट पेस्ट केला, परत एक इमेज सोडून द्यायचा, त्याच्या पुढच्या इमेजवरती पण हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तुम्हाला ही स्टेप फॉलो करायची आहे शेवटपर्यंत. आपल्या एकाड एक इमेजवरती, प्रत्येक एकाड एक इमेजवरती हा इफेक्ट पेस्ट करायचा. ओके, तर लास्टपर्यंत आपल्या एकाड एक इमेजवरती सगळ्या इमेजवरती हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. ओके, हां, तर म्हणून मी आपल्या एकाड एक इमेजवरती तो इफेक्ट पेस्ट केला आहे. आता सिम्पली तुम्ही बॅक, परत आपला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. आपला जो काही दुसरा इमेज आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे, इफेक्ट 3 डॉट कॉपी इफेक्ट करून घ्यायचं, परत सिम्पली तुम्ही बॅक, परत आपला इथं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ओके, तर आपल्या इथं बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आपण ज्या इमेजवरती इफेक्ट पेस्ट केलो नाही, ओके, म्हणजे आता तुम्हाला कळतंयच कुठल्या इमेजवरती इफेक्ट पेस्ट केला आहे कुठल्या याच्यावर नाही. तर ज्या इमेजवर तुम्ही इफेक्ट पेस्ट केला नाही त्या इमेजवरती सिम्पली तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्या. ओके, लास्टपर्यंत तर मी करून घेतो भावांनो, तुम्ही पण करून घ्या. तर भावांनो मी आपल्या लास्टपर्यंत आपल्या सगळ्या इमेजवरती इफेक्ट पेस्ट केलोय. ओके, आता तुम्हाला सिम्पली विषय कसा, इथे एक्सपोर्टचं बटन याच्यावर टॅप करायचा आहे. ओके, इथं व्हिडिओच्या पुढे एक ऑप्शन आहे बघू शकता, इथं याच्यावर टॅप करा, 700 पिक्सल ठेवायची, इथं कोड एक नंबर प्रिंट फुल क्वालिटी फुल, आणि पुढे एक्सपोर्टचं बटन याच्यावर टॅप करायचं आणि अपलोड एक्सपोर्टिंगला सुरुवात करायची आहे. तर आता तुम्हाला सांगतो तेवढं करा, तुम्हाला इथं फक्त व्हिडिओ 100% एक व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे, पुढे सेव्हचं बटन याच्यावर टॅप करायचं आहे आणि व्हिडिओ आपल्या गॅलरीत सेव्ह करायचा आहे. ओके, व्हिडिओ आपल्या गॅलरीत सेव्ह झाल्यानंतर आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच मारा आणि चॅनल सबस्क्राईब मारला असेल तर तेवढं मारा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. हे सांगायची तुम्हाला गरज पडत नाही, पण असू द्या, काही विषय नाही. ओके, तर भेटू पुढे एका नवीन खतरा व्हिडिओमध्ये. Bye bye.